नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वनाश्री केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपूर्ण झालं आहे. पावसामुळे मित्रांनो एक दिवस हे मैदान पुढे गेलं होतं, परंतु खूप चांगलं असं आयोजन आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये पंचम हिंदकेसरी सर्जा, घरणिकीचा राजा, बकासूर, कळंबीचा शंभू असे मातब्बर आणि नवीन चेहरे देखील मित्रांनो आले आहेत. मित्रांनो, आत्ताच अ, थोड्या वेळापूर्वी गट जाहीर झाले आहेत. आज मित्रांनो पंचम हिंदकेसरी सर्जाची चिठ्ठी लागली आहे गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक चारवरती. आणि मित्रांनो, याच गटामध्ये गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक आठवरती घरणिकीच्या राजाची सुद्धा मित्रांनो चिठ्ठी लागली आहे. तसेच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक चारमध्ये आणि विठ्ठलनानांचा तेजा गट क्रमांक एकमध्ये, हे दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो गटपात झाले आहेत. बकासूरसोबत होता तो सर्जेराव आणि तेजासोबत होता तो दिवाण्या. आणि मित्रांनो, कळंबीचा शंभू किंवा चिमण्या मित्रांनो आपला गट क्रमांक वीसमध्ये पळताना दिसतील. तर मित्रांनो, हे आहेत गट. कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमीच आपला नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.